Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुमचा कॉल आहे की तुम्हाला शिवसेनेकडून सांगण्यात आलंय की आता सत्तार साहेब धीराने घ्या.
नाही, मालिक वर्ष काही न बोलायचा, कुठे कॉन्ट्रवर्सी तयार करायची नाही, अशा पद्धतीची माझ्या मित्र परिवाराने मला जी सल्ला दिली त्याची अंमलबजावणी मी करू लागलो. मीही कोणाला बळ दिला तो भस्म झाल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी या ठिकाणी मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या सिल्लोड शहरामध्ये आहे आणि सिल्लोडमध्ये शिवसेनेचे आमदार abdul sattar यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी त्यांचा मुलगा उमेदवार अब्दुल समीर हे रिंगणात आहेत. abdul sattar आपल्या सोबत आहेत. सत्तार साहेब, आम्ही सिल्लोडमध्ये आलो, प्रत्येक चौकात शिवसेनेचे झेंडे आणि तुम्ही आता भगवे कपडे घातलेत. अख्खा सिल्लोड शहर भगवामय झालंय. काय काय कशी तयारी सुरू आहे?
नाही, तयारी आमची सातत्याने प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या अगोदर ज्या ज्या वार्डामधल्या समस्या, अडीअडचणी, शहराच्या अडीअडचणी या सर्व दूर करतोय. या ठिकाणी कोणत्याही पक्षाकडे उमेदवार नाही, एक एक घरामध्ये तीन तीन चार चार त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि ही सर्व परिस्थिती पाहिली तर अठ्ठावीस प्लस वन नगराध्यक्ष प्रचंड मताने निवडून येईल आणि पूर्ण नगरसेवक एकही गेल्या वेळेस चुकून आमचे दोन नगरसेवक पडले होते, या वेळेस तेही पडणार नाही याची दक्षता आम्ही सर्व घेतली.
पण आम्ही अनेक वेळा सिल्लोडमध्ये बघतो abdul sattar विरुद्ध सगळे, मग त्याच्यामध्ये तुमचे मित्र पक्ष सुद्धा येतात. तर विधानसभेला येत तसंच होतं, आता नगरपालिकेला तसं होतं.
सर्व सर्व
या वेळेला तुम्ही काही विशेष स्ट्रॅटजी आखली आहे?
या वेळेस ज्या ज्या आमच्या विधानसभेमध्ये चुका झाल्या असतील त्या दुरुस्त कशा करता येईल, समाजामधल्या वेगवेगळ्या जाती धर्माचे छोटे मोठे मराठा, तेली, माळी, कोळी, धनगर, मुस्लिम, बौद्ध पासून तर शहापासून जैन पर्यंत सर्व समाजाच्या लोकांना एकत्रित करून त्यांच्या परवानग्या घेऊन आम्ही त्यांना विधानसभेच्या वेळेच्या चुका दुरुस्त करण्यासाठी आपण त्यांना इथं आज उमेदवारी दिली आणि त्या माध्यमातून दोन्हीही उमेदवार किंवा दहाही उमेदवार किंवा काही ठिकाणी पाच उमेदवार आहे त्यांचा कुठेही काही नाही, फक्त सूचक सूचक अनुमोदक सोबत राहतील. बाकी निवडणूक ही माझ्या जीवनामधल्या त्रेचाळीस वर्षामध्ये सर्वात सोपी आहे.
असं असं का होतंय की आता मागच्या काळापासून तुम्ही तुम्ही माध्यमांपासून दूर आहेत. आम्हाला शोधावं लागतंय abdul sattar कुठे आहेत. आम्हाला शोधत शोधत सिल्लोडमध्ये यावं लागलं, इथे तुम्ही आम्हाला भेटलात.
नाही, खरं म्हणजे मी काही दिवसांपर्यंत अजून एक वर्ष काही न बोलायचा, कुठे कॉन्ट्रवर्सी तयार करायची नाही, अशा पद्धतीची माझ्या मित्र परिवाराने मला जी सल्ला दिली त्याची अंमलबजावणी मी करू लागलो आणि एक वर्षानंतर व्याजासहित सर्व बोलल.
नाही, आता तुम्हाला तुम्हाला हा तुमचा कॉल आहे की तुम्हाला शिवसेनेकडून सांगण्यात आलंय की आता सत्तार साहेब थोडं धीराने घ्या?
नाही, मला माझे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब कधीही कार्यकर्त्याला, आमदाराला कोणत्याही परिस्थितीमध्ये आदेश देत नाही. फक्त त्यांची स्ट्रॅटेजी असते का थोडा संयम ठेवा आणि संयमाने वागणे, संयमाने बोलणे, संयमाने सर्व जाती धर्माच्या लोकांचा सन्मान करणे हेच त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी. आणि त्या पद्धतीने मी माझ्या एक वर्षामध्ये मी न बोलताही राजकारण करू शकतो का, हाही याच्यामध्ये अनेक लोक संभ्रमामध्ये आहे का काय कारण आहे ते बोलत नाही, तर हे राजकीय स्ट्रॅटेजी असते. आणि त्याप्रमाणे मी आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढू लागली आणि शंभर टक्के आम्ही निवडणुकी जिंकणार.
तुम्हाला यावेळेला केवळ विरोधकांचं आव्हान नाहीये, तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पार्टीने सुद्धा इथे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय, जे तुमच्या सोबत सत्तेत मुंबईत आहे. आणि असंही चर्चा आहे की त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जालन्यातून कुणीतरी बळ देत आहे.
कुठून बी बळ दिला तो काही कामाचा बळ राहणार नाही, कारण की इतके हे वडाचे झाड इतके खतरनाक आहे की यांच्याकडे जो ऑक्सिजन आहे मताचा, तो ऑक्सिजन मध्ये कोणीही कोणाला बळ दिला तो भस्म झाल्याशिवाय राहणार नाही.
पण तुम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही का?
काही नाही, राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये कोणाला थांबवायचं नाही, सर्वांना लढू द्यायचंय आणि लढल्यानंतर आपली शक्ती, आपली ताकद लोकांच्या समोर आपोआप येते. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या शहराने मला साडे अठरा हजार मताची लीड दिली, म्हणून मी कोणाला थांबवायचा प्रश्नच नाही, त्यांच्याकडे काही नाहीच आहे. फक्त ते सर्व पक्षी एकत्रित येऊन अठ्ठावीस उमेदवार बी देऊ शकले नाही, तर अठ्ठावीस उमेदवार देण्याची ताकद नसेल तर अठ्ठावीस नगरसेवकाच्या माध्यमातून मतं घेण्याची शक्ती नाहीये त्यांच्यामध्ये.
Raosaheb दानवेंनी विशेष शक्ती प्रदर्शन केलंय भारतीय जनता पार्टीसाठी.
कोणतेही कोणी कोणीही काही शक्ती प्रदर्शन केलं तर शक्ती प्रदर्शन मध्ये काही शक्तीच नाहीये, तर प्रदर्शनाचा प्रश्नच नाहीये.
तर त्यांच्या शक्ती प्रदर्शनामध्ये कोणतंही प्रदर्शन नाहीये असं abdul sattar सांगतायत. सिल्लोडमध्ये कॅमेरामॅन इसारा सोबत मी आतिक, छत्रपती संभाजीनगर.